शिबिर आहे ना. बिस्किट देऊ का? ते पाय दुखायला लागलं म्हणून मी बसायचं.
नमस्कार, मी प्रशांत तुपे, सचिव, पंचपाळी हौद दुर्गामाता मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट. नुकताच आमचा जो दिनांक 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर अखेर सहस्त्रचंडी महायज्ञ पार पडला आणि आपण ह्या वर्षी मंदिराचं 25वं वर्ष किंवा रौप्य महोत्सव वर्ष साजरा करत आहोत. या वर्षामध्ये गेले आपण 11-12 वर्ष सातत्यानं रक्तदानाचा कार्यक्रम घेत आहोत. रक्तदान हे पवित्र दान आहे की जे एखाद्या जीवाचा जीव वाचवू शकते. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. ते कुठल्या ते आमिषासाठी बळी पडून दुसऱ्याकडे खरेदी विक्रीचा असा व्यवहार करण्यापेक्षा आम्ही फक्त रक्तदानाला महत्त्व देतो आणि गेली सातत्यानं 11-12 वर्षे आम्हाला याचा प्रतिसाद अतिशय उत्तम मिळत आहे. आम्ही जवळजवळ 100-125 बाटल्या दरवर्षी रक्तदान देतो. हे जवळजवळ आम्ही सुमारे 3,500 ते 4,000 रक्तदानाच्या बाटल्या आज अखेर दिलेल्या आहेत. त्यामागचा आमचा हेतू पूर्ण सफल आणि स्वच्छ असतो. भविष्यामध्ये आमच्या जरी जवळच्या कुणाच्या जरी लोकांना रक्तदान लागलं तर इमर्जन्सी देण्यासाठी किंवा मोफत रक्त मिळण्यासाठी आम्ही जरी एखादा फोन केला तर या बँका रक्तदान करतात आणि देतात, मदत करतात. तर अशा या रक्तदानाच्या यज्ञाला धगधगतं कुंड म्हणून सांभाळण्यासाठी आम्हाला अभिमान वाटतो आणि आमचे अध्यक्ष धनंजय देशमुख यांनी ह्या शिबिरासाठी सातत्यानं स्वतः फॉलोअप घेऊन सतत मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर आम्ही गेली 13वं वर्ष हे चालू आहे. 12 वर्ष पूर्ण केलेत, 13वे वर्ष सातत्यानं चालू ठेवलं आहे. या यज्ञामध्ये सहभागी होऊन लोकांनी रक्तदान करावे असं मी त्यांना आवाहन करतो आणि माझी छोटीशी वाणीला विराम देतो.